एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. व्हॉट्सअपवर आलेले ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्याने परसोडा येथील एकाच्या खात्यातून एक लाख पन्नास हजार रुपये विड्रॉल करून फसवणूक झाल्याचा प्रकार अठ्ठावीस जून रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आला. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात ज्ञानेश्वर शांताराम डिके हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना सत्तावीस जून रोजी पीएम किसान ॲप्लिकेशन एका क्रमांकावरून व्हॉट्सॲपवर आली. त्यांनी ती आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केली व ॲप्लिकेशन ओपन केल्यावर परमिशन दिल्या. यानंतर ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्यांना आपल्या खात्यातून पैसे काढल्याचे मेसेजेस दिसून आले. त्यांनी मेसेजेस बघितले असता त्यांच्या खात्यातून एक लाख पन्नास हजार रुपये दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर झाल्याचे त्यांना कळाले. या प्रकरणात डीके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बुधवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.